वाशिम जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालंय. त्यानंतर आता सोयाबीन पिकावर येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतोय. या रोगामुळे सोयाबीनची पानं पिवळी पडत असून पिकं कोमेजून सुकत चालली आहेत. अतिवृष्टीतून जेवढं पीक वाचलं होतं त्या देखील उत्पादनात मोठी घट होण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे आधीच नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसमोर आता या नव्या संकटामुळे चिंता वाढली. तर गेल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पुराचं पाणी नांदूर मधमेश्वर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात दाखल झालं. त्यामुळे धरणाच्या बॅकवॉटरला असलेल्या गोदाकाठ परिसरातील शेतात पाणी शिरलं. पाण्यामुळे ऊस, मका, सोयाबीन आणि कोबी यासह इतर शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर या नुकसानीचं तातडीने पंचनामे करत मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. सोयाबीन, कापूस, हळद, तूर पिकं अशी पाण्याखाली गेलेली आहेत. तर अद्याप शासनाकडून पंचनामे झाले नसल्यामुळे शेतकऱ्यांकडून संताप व्यक्त केला जातोय. शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी अशी मागणी केली जाते. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात झालेल्या ढगफुटी सदृश पावसानं थैमान घालून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलंय. या अचानक आलेल्या पुरामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. शेती पाण्याखाली गेली असून अनेकांची पिकं वाहून गेली आहेत. त्यामुळे हताश आणि नैराश्येत सापडलेल्या एका शेतकऱ्यानं आपलं जीवन संपवण्याचा मार्ग स्वीकारला. 52 वर्षाचा शेतकरी राजेंद्र ज्ञानदेवराव ढोरे यांनी खरीप हंगामासाठी आपल्या 7 एकर शेतात सोयाबीन पिकाची लागवड केली होती. मात्र रविवारी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे आलेल्या पुराच्या पाण्यात संपूर्ण पीक वाहून गेले. त्यामुळे राजेंद्र ढोरे शेतकऱ्यांना शेतातील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या करून आपलं जीवन संपवलं.
Peek Pani powered by Nature Care फर्टिलायझर्सचं Prithvi rich polyphosphate.